टाकळीफाटा परिसरात दोन निष्पाप जीवांचे बळी घेणाऱ्या नरभक्षक बिबट्याला वनविभागाच्या पुणे येथील शार्प शूटर पथकाने ठार केले असले तरी कोपरगाव तालुक्यात बिबट्याचा धोका अजूनही पूर्णपणे टळलेला नाही. आज सायंकाळी पुन्हा एकदा माहेगाव देशमुख परिसरात बिबट्याने पती पत्नीवर हल्ला करून खळबळ उडवली असून मिळालेल्या माहितीनुसार कोळपेवाडी येथील भाऊसाहेब वाघडकर हे आपल्या पत्नीसह दुचाकीवरून कोपरगावकडे जात असताना मारुती मंदिराजवळ दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक झडप घातली. या हल्ल्यात दोघांच्या पायाला दुखापत झाली असून त्यांना उपचारासाठी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले आहे. दरम्यान तालुक्यात सध्या ऊसतोडीचे काम सुरू असल्याने परिसरातील ऊसाचे मोठे क्षेत्र व झाडे झुडपे बिबट्यांसाठी सुरक्षित आडोसा बनत असल्याचं वन विभागाने सांगितलं आहे. यामुळे बिबट्या अधिक प्रमाणात मानव वस्तीच्या जवळ दिसण्याची शक्यता वाढली आहे. सध्या ऊसाचा हंगाम सुरू असून बिबट्याला ऊसातील दाटीत लपणे सोपे होते. त्यामुळे नागरिकांनी शक्यतो रात्री प्रवास टाळावा, तसेच एकटे शेतात जाणे टाळावे. कोणतीही हालचाल दिसल्यास तात्काळ वन विभागाला कळवावे असे आवाहन वनपरिक्षेत्र अधिकारी निलेश रोडे, वनपाल भगवान जाधव, वनरक्षक श्रद्धा पडवळ यांनी केले असून वन विभागाकडून ऑपरेशन सुरूच असून परिसरात गस्त वाढवण्यात आली आहे. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी सिद्धार्थ मेहरखांब, कोपरगाव.
कुठे चालले होते आणि कुठं झाला?
आम्ही आम्ही कोपरगावला येत होतो दवाखान्यामध्ये. मला साखर आहे, साखरेमुळे त्रास व्हायला लागला म्हणून वागडकरकडे यायचं होतं मला. ते माहेगाव देशमुखच्या घरापाशी आहे ना, ते लगेच डायरेक्ट आलं, लगेच मोठ्या डरकाळ्या फोडल्या त्यांनी.
कशावर?
हा, आ- आम्ही मोटरसायकलीवर होतो.
कोण कोण?
ते आमचे म- माल हा मिस्टर ना मी होते.
तुम्ही कोपरगावला येत होते?
हा हा कोपरगावला येत होतो. येता येता लगेच त्यांनी ते जसं मधून निघला का तसे डिरकळी फोडल्यानंतर लगेच डायरेक्ट पाय धरला.
चालू गाडीवर?
चालू गाडीवर पाय धरला. पाय धरल्यानंतर ही चालूच गाडी ठेवा म्हणलं. मग मी म्हटलं चालू ठेवा, हे काय झालं? मी मागं फिरून पाहते तर बिबट्या. मागं पाहिल्यानंतर बिबट्या. मग खाली ते पाय धरून वाढला, ते चड्डी ओढली, हे केलं मालकाची आमच्यावाले.
कोणाची?
मग ते सोडित नाही तर मग लगेच मला धरलं त्यांनी. पाय सोडल्यानंतर चालू गाडीमध्ये ना, हे सोडल्यानंतर आहे ना लगेच डायरेक्ट मला धरलं. मला धरल्यानंतर म्हणलं चालू देच गाडी, चालू देच म्हणलं गाडी.
गाडी जोरात?
हा, गाडी उभा काय करू नका. म्हणजे आम्ही दोघच होतो, हा, कोणी सुद्धा नव्हतं.